या व्हिडिओमध्ये आज आपण डिहायड्रेशन बिझनेस महाराष्ट्रात कसा केला जाऊ शकतो, कोणते प्रोडक्ट घेऊन आपण हा बिझनेस केला पाहिजे. यूट्यूबवरती आपण डिहायड्रेशनविषयी भरपूर सारे व्हिडिओ बघतो, फेसबुकवर ट्रेनिंग प्रोग्राम्सविषयी वेगवेगळ्या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट बघतो. मग बऱ्याच व्हिडिओ बघितल्यावरती आपल्याला वाटते की अच्छा आपण पण हा बिझनेस करायला पाहिजे, आपण पण हे सुरू केलं पाहिजे. पण हा बिझनेस तुमच्यासाठी कम्फर्टेबल आहे का? तुम्ही याला साईड बिझनेस म्हणून बघताय तर काय केलं पाहिजे? तुम्ही जर याला मुख्य व्यवसाय म्हणून, शेतीपूरक व्यवसाय म्हणून जर विचार करताय तर काय केलं पाहिजे? यासारख्या भरपूर साऱ्या गोष्टींची माहिती, प्लस जर हे प्रोडक्ट बनवलं तर याचं मार्केटिंग कशा प्रकारे केलं पाहिजे याविषयी आज या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार, राईट? सो नमस्कार, माझं नाव अमित रमेश मखरे. गेल्या 15-18 वर्षांपासून Chawadiच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या उद्योगांचं प्रशिक्षण देणे किंवा वेगवेगळ्या उद्योगांना कन्सल्टिंग करण्याचं काम करतो, राईट? आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती, मराठी चॅनलवरती खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हिडिओज तुम्ही यापूर्वी सुद्धा बघितले असतील. डिहायड्रेशन विषय नेहमी आमच्याकडे चौकशी केली जाते आणि अर्थात मला असं वाटतं की कोविड नंतरचा हा जो 3-4 वर्षांचा पिरियड आहे त्या पिरियडमध्ये बऱ्याच लोकांना बिझनेस सुरू करायचा म्हणजे नेमकं काय, तर मग यूट्यूबवरती एखादा ट्रेंड बघितला, डोक्यात काही ना काही सुरू करायचं असतंच, मग खटकी पडते की अच्छा ज्याच्या व्हिडिओ आपण जास्त बघू, इथे तुम्ही प्रामाणिकपणे मला रिॲक्टिव्ह बघा बरं का, ज्याच्या व्हिडिओ जास्त बघू, ज्याच्या सक्सेस स्टोरी जास्त बघू, ज्याच्यात लाखोची कमाई असं दिसेल, नॉर्मली तो एक ट्रेंड ॲब्सॉर्ब केला जातो, तो बिझनेस आपण सिलेक्ट करतो, राईट? डिहायड्रेशन बिझनेस हे तसं आहे, कारण तुम्हाला इतर कुठूनही तुमच्या डोळ्यांनी युनिट बघून तुम्ही बिझनेस एवढाच सिलेक्ट करत नाही. तुम्ही काय करता, यूट्यूबवरती माझ्या असतील, अजून वेगवेगळ्या इन्फ्लुएन्सरच्या व्हिडिओ असेल, सक्सेस स्टोरी असतील, त्या बघता, थोडी आयडिया क्लॅक होते, वाटतं की अरे हे जरा बरं वाटतंय, do it. मग पुढचा टप्पा असतो की आयदर कुठेतरी प्रशिक्षण घ्यावं किंवा आयदर त्याच्या मशिनरीची चौकशी करावी, बरोबर? आज ना आपण थोडीशी मूळ प्रोसेस समजून घेऊ, ज्यामुळे महाराष्ट्रात बरेच ज्यांनी डिहायड्रेशनचे बिझनेस सुरू केलेत ते मृतावस्थेत आहेत किंवा अडचणीत आहेत. या स्टोरी तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही दिसणार नाहीत, कारण यूट्यूबवरती सक्सेस स्टोरी येतात, फेल्युअर स्टोरीज येणार नाहीत, राईट? इव्हन मशिनरी स्पॉन्सर्ड किंवा मशिनरी सेलर्सच्या ज्या स्पॉन्सर्ड व्हिडिओ आहेत ते कधी तुम्हाला सांगणार नाहीत की अच्छा हे प्रॉब्लेम आहेत, ते काही प्रमाणात सांगतील, पण नक्की नेमकी अडचण कुठे आहे, म्हणजे डिहायड्रेशन बिझनेस जर चालू करायचा असेल नेमके काय प्रॉब्लेम्स आहेत, कशा पद्धतीने हा बिझनेस पुढे नेला पाहिजे, याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया, राईट? तर डिहायड्रेशन म्हणजे काय, तर हे तुम्हाला बऱ्यापैकी इतर व्हिडिओमधून कळालं असेल की भाजीपाल्यांच्या पावडरी करणं, फ्रुट्सच्या पावडर्स करणं आणि मार्केटला ते प्रोडक्ट विकणं, राईट? मधल्या काळात एक्सपोर्टचा पण प्रचंड ट्रेंड आला होता, त्यामुळे सर प्रोडक्ट इथे बनवलं की ते एक्सपोर्ट होईल का, हाही एक वेगळा अँगल त्यामध्ये आहेच, खरं आहे की नाही? या दोन्ही प्रोसेसमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की डिहायड्रेशन करणं किंवा डिहायड्रेटेड प्रोडक्ट बनवणं महाराष्ट्रासाठी डेफिनेटली पूरक आहे, याच्यामध्ये कुठेही काही शंका नाही. सो ते पूरक आहे, नंबर 1. नंबर 2, आपल्या इथे त्याचं मार्केट आहे का, तर ऑफकोर्स महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याचं मार्केट आहे, महाराष्ट्राबाहेरही त्याचं मार्केट आहे, एक्सपोर्ट्स अदर दॅन कंट्रीजमध्ये सुद्धा त्याचं चांगलं मार्केट आहे, राईट? नंबर 3, लो इन्व्हेस्टमेंटमध्ये हा बिझनेस सुरू होऊ शकतो का? याही प्रश्नाचं उत्तर प्राथमिकरित्या हो आहे. लो इन्व्हेस्टमेंटमध्ये हा बिझनेस डेफिनेटली सुरू होऊ शकतो. जसं तुमचं बजेट वाढेल तसं तुम्ही प्रोडक्ट पुढे वाढवत जाऊ शकता, हेही ॲक्सेप्टेड आहे, यालाही काही प्रॉब्लेम नाही, राईट? आता मुद्दा येतो, सर हे तयार झालेला माल मार्केटला विकला जातो का? या प्रश्नाचं उत्तर अर्थात होच आहे की तयार झालेला माल ही मार्केटमध्ये विकला जातो. अडचण कुठे आहे? अडचण आता इथून सुरू होत आहे. जेव्हा तुम्ही कोणताही बिझनेस निवडता, राईट, जेव्हा तुम्ही कोणताही बिझनेस निवडता, तुम्हाला एक प्रश्न विचारतो, त्याचं उत्तर कमेंटमध्ये ज्यांना शक्य असेल त्यांनी द्या, ज्यांना शक्य नसेल त्यांनी नाही दिलं तरी चालेल. मी एक छोटं उदाहरण सांगतो की समजा मला बिझनेस सुरू करायचा आहे, तर ही माझी इच्छा आहे. मार्केटमध्ये ज्यांना डिहायड्रेटेड पावडर हव्यात त्यांची रिक्वायरमेंट जास्त महत्त्वाची की माझी इच्छा महत्त्वाची आहे? काय वाटतं तुम्हाला? कमेंट करून सांगाल मला. माझा बिझनेस सुरू करण्याचं स्वप्न आहे, मला काहीतरी स्वतःचं सुरू करायचं आहे, मला बायकोला बिझनेस सुरू करून द्यायचा आहे, मला घरच्यांना कोणाला तरी काहीतरी सुरू करायचं आहे, गावाकडे जमिनीत काहीतरी आता जमीन आहे तर काहीतरी सुरू करायचं आहे, MIDC plot घेतलाय मग तिथे बिझनेस सुरू करायचा आहे. ही थॉट महत्त्वाची आहे की मार्केटला या प्रोडक्टची गरज आहे का याचा अभ्यास करणं जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं? जे काही उत्तर असेल ते मी बरोबर किंवा चुकीचं ठरवत नाही, कमेंट करा. आपण एक असं म्हणू की FAQ मध्ये जाऊयात. नंबर 2, मार्केटला काय क्वांटिटीची रिक्वायरमेंट आहे हे महत्त्वाचं आहे की सुरुवातीला आपल्याकडे जेवढं बजेट आहे तेवढ्या बजेटमध्ये ज्या मशिनरी बसतात त्याच्यात आपण प्रोडक्ट लॉन्च करू हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट करा. तिसरा महत्त्वाचा मुद्दा की मार्केट B2C आणि B2B अशा दोन वेगवेगळ्या स्ट्रीमलाईनमध्ये चालतं, राईट? आणि दुसरं तिसरं एक होलसेल आणि ट्रेडिंग एक, चौथं एक एक्सपोर्ट म्हणू आपण. तर B2B म्हणजे मी बनवायचं आणि कंपनीला विकायचं, हे बऱ्याच जणांचं एक्सपेक्टेशन असतं. दुसरं असतं B2C म्हणजे मी प्रोडक्ट बनवेल आणि मार्केटला ते प्रोडक्ट लॉन्च करेन. आता B2C मध्ये होतं काय की जेव्हा तुम्ही एखादा इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट लॉन्च कराल तर तुमची तेवढी मानसिक तयारी आहे का हेही महत्त्वाचं आहे. जर तुमची मानसिक तयारी असेल तर प्रोडक्टचं मार्केटिंग आपल्याला स्वतःला करायचं आहे. आपण जर पुणे, मुंबई किंवा मेट्रो सिटीज, नाशिक, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, अशा चांगल्या सिटीमध्ये असो, ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्याला शक्य असेल, त्याचा प्रॉपर रिसर्च केला असेल तर डेफिनेटली B2C option चांगला आहे. बऱ्याच लोकांची अपेक्षा असते की सुरुवातीला प्रोडक्ट तयार करू, लोकल मार्केटला ते विकलं जाईल. इथे होते गंबल सुरू. याचं प्रॉपर नॉलेज बरेच लोक घेत नाहीत की how to sell the product, right? आता इथे गडबड काय होणार की युजली या सेक्टरमध्ये कोण याचं प्रमोशन जास्त करतं, तर मशिनरी सेलर्स आजकाल यूट्यूबवरती आहेत किंवा फेसबुकवरती बरेच जे नॉर्मल कंडिशन्स आहेत जिथे माझं इंटेन्शन आहे की मला माझ्या मशीन विकायच्या, तिथे जर आपण त्याचं ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण घ्यायला गेलो तर बट ऑब्व्हियसली तुम्हाला सकारात्मक बाजू कळणार, नकारात्मक बाजू कळणारच नाही. तुम्हाला काय वाटतं, बरोबर की चुकीचं? नंबर 2, समजा मला मार्केटिंगचं प्रॉपर नॉलेज नसेल आणि मी नुसतं मशिनरी घेतलं आणि माझ्या डोक्यात जर किंवा तुमच्या डोक्यात ही थॉट असेल की मी सेटअप लावतो आणि नंतर जे होईल ते होईल बघू, किंवा पहिले बिझनेस सुरू करणं महत्त्वाचं आहे नंतर सेल करता येईल, तर हेही चुकीचं आहे. माझं म्हणणं आहे की step by step reverse process करायला पाहिजे. आम्ही सुद्धा म्हणजे चावडीमध्ये पण आम्ही याचं प्रशिक्षण देतो, अर्थात आमचाही तोच बिझनेस आहे. बट एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की गेल्या बऱ्याच दिवसांमध्ये किंवा मला असं वाटतं काही महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये आम्ही जेव्हा BCP programme नावाचा एक प्रोग्राम रन करतो, त्याच्यात जे लोक आतापर्यंत जे जॉईन झाले, जेव्हा तुम्ही जॉईन कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल माझा फोकस हा मशिनरी घेऊन बिझनेस करणे हा सेकंडरी असतो. पहिला असतो आपल्याला प्रॉपर मार्केट सर्वे करायला पाहिजे, सेकंडरी आपल्याला मार्केट बघितलं पाहिजे, टेस्ट केलं पाहिजे, लोकांना नेमकं काय हवंय, कस्टमर बिहेवियर काय, या सगळ्या गोष्टी बघितल्या पाहिजेत, नंतर बिझनेस सुरू केला पाहिजे. लक्षात येत आहे? सो जर तुम्ही डिहायड्रेशन बिझनेसला हात लावणार असाल किंवा डिहायड्रेशन बिझनेसमध्ये विचार करत असाल की सर करिअर करायचं आहे, तर पहिले तुम्हाला B2B मध्ये एक्सपेक्टेशन आहे की B2C मध्ये आहे ते ठरवा. समजा B2C मध्ये असेल तर अमेझॉन, फ्लिपकार्ट, लोकल मार्केटमध्ये काही प्रमाणात सुपर मार्केट्समध्ये ह्या प्रोडक्टला घेऊन जायला हरकत नाही. अर्थात B2C products unique असतील, थोडासा वेळ लागेल पण होईल. इथे तुम्हाला पॅरलली तुमचं असं होऊ शकतं की ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरती इंट्रोड्यूस करून त्याचं मार्केटिंग, प्रमोशन, ब्रँडिंग भरपूर करावं लागेल, तर जाऊन ते प्रोडक्ट विकलं जाऊ शकतं. नंबर 2, B2B. आपल्याला B2B websites आहेत तिथे आपल्याला लिस्ट करावं लागेल. आपला ट्रेड एक्सपर्ट नावाचा एक प्लॅटफॉर्म आहे जिथे साधारणतः महिन्याला 2000 रुपये तुम्ही जर मार्केटिंगवर खर्च केला तर इंटरेस्टेड कस्टमर्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. नंबर 3, एक्सपोर्ट्स करता येईल का, त्याचं प्रॉपर सगळं माहिती तुम्हाला घ्यावी लागेल. एक्सपोर्ट्समध्ये बाहेर आयडेंटिफाय करावं लागतील, डील होऊ शकेल. हे कधी केलं पाहिजे? बिझनेस सुरू झाल्यानंतर की बिझनेस सुरू होण्याच्या अगोदर? काय वाटतं तुम्हाला? मला असं वाटतं बिझनेस सुरू करण्याच्या अगोदर या तिन्ही गोष्टींची माहिती घेतली पाहिजे. जर ही माहिती व्यवस्थित घेतली तर डिमांड कळेल, तर कोणतं प्रोडक्ट विकलं जाईल हे कळेल. ह्या जर दोन गोष्टी कळाल्या तर आपल्याला त्या कॅपॅसिटीनुसार, त्या प्लॅननुसार मशिनरी घ्यायला हव्यात. मी काय म्हणतो लक्षात येतंय का? जर उलट्या पद्धतीने प्लॅन बनवला तर तो सक्सेस होण्याची शक्यता जास्त आहे. तुम्ही म्हणताल की पहिले जागा घेतो, मग मशिनरी घेतो, मग प्रोडक्ट बनवतो आणि मग मार्केट टेस्ट करायला जातो, असं करू नका. याला प्रत्येकाला मेथड्स आहेत. मार्केट सर्वे हा खूप मोठा डीप विषय आहे. रादर दॅन आपण सेटअप लावला, आपल्या इच्छेनुसार जर आपण बिझनेस सुरू केला आणि मार्केटला त्याहून जास्त डिमांड आली तरी गडबड आहे, कारण लगेच तुम्ही एक्सपांड करू शकणार नाही. बरीच जण या ट्रॅपमध्ये अडकतात, राईट? त्यामुळे ह्या ट्रॅपमधून जर बाहेर पडायचं असेल तर एक साधा आणि सरळ मार्ग आहे. तुम्ही मशिनरीमध्ये आणि सेटअपमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला तयार असता, बट बरीच लोक मार्केटिंगवरती, ॲडव्हर्टाइजमेंटवरती, कस्टमर अट्रॅक्ट करण्यावरती किंवा ग्राहकांपर्यंत पोहोचण्यासाठी खर्च करायला नंतर तयार नसतात. मी कित्येक वेळा बघितलं की ट्रेड एक्सपर्ट टीमशी जेव्हा लोकांचं बोलणं होतं आणि त्यांना सांगितलं होतं की सर महिना 2000 रुपये खर्च आहे. अच्छा, मग आता काय सध्या बजेट नाहीये. तुमच्याकडे बजेट प्लॅन पाहिजे, फायनान्स प्लॅन पाहिजे. मार्केटिंगसाठी तुम्हाला स्पेंड करावं लागेल. तुम्ही अमेझॉन फ्लिपकार्टवर B2C product करताय, बजेट ठेवा, सगळे पैसे प्रोजेक्ट उभा करण्यासाठी लावूच नका सगळ्याच बिझनेसमध्ये, म्हणजे फक्त डिहायड्रेशनच नाही, आपल्याकडे मार्केटिंग, ॲडव्हर्टाइजमेंट, प्रमोशन, ब्रँडिंगचं बजेट राहत नाही आणि मग जेव्हा त्याची वेळ येते तोपर्यंत आपण थकलेलो असतो. सो मला असं वाटतं एक जर मार्केटिंगला माणूस ठेवला एखाद्या कंपनीमध्ये किंवा तुम्ही जर कुठे जॉब करा असाल तर मिनिमम 15 ते 20 हजार रुपये लागतात, राईट? तो अख्खा महाराष्ट्रभर फिरेल का? नाही. मग ट्रेड एक्सपर्ट सारखा प्लॅटफॉर्म किंवा अजून काही वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत, हे प्लॅटफॉर्म तुम्हाला जेव्हा rest of Maharashtra, rest of India तुम्हाला कव्हरेज देतात, तेव्हा मग तोही खर्च जर तुम्हाला पेलवत नसेल तर हा बिझनेस करण्यात पॉईंटच नाही, कारण हा कस्टमर इन्क्वायर्ड बेस्ड प्रोडक्ट आहे, नंबर 1. नंबर 2, सर मार्केटमध्ये त्याला आपण म्हणतो स्टँडअप करण्याची कंडिशन पाहिजे. आपल्याला आपल्या भागाची परिस्थिती समजली पाहिजे, आपल्या भागात कोणतं USP product मिळतं, त्याची मार्केटला डिमांड आहे का, हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा आपल्याकडे जेव्हा Chawadiला लोक झूम मिटिंगला वगैरे येतात किंवा आमच्या उद्योग मंथनला येतात, लोक म्हणतात सर माझ्याकडे ना मोरिंगा आहे, मी मोरिंगाचे व्हिडिओ बघितलं मग मी मोरिंगा करतो. ठीक आहे, ज्याला कोणाला जमलं असेल तो मोरिंगा विकत असेल, पण आपण जर मोरिंगा निवडला तर आपल्याला जमेल का? जळगाव साईडला सर मग आमच्याकडे भागात केळी आहे, मग आम्हाला केळी डिहायड्रेट करायची. अरे पण त्याची मार्केटला डिमांड तुम्ही जनरेट करू शकता का? पर्सनल केअर कॉस्मेटिक कंपनीजला तुम्ही अप्रोच केलंय का? सर माझ्याकडे कांदा भरपूर विकतो नाशिकमध्ये, नगरमध्ये, मग आम्ही आता कांद्याचंच प्रोसेसिंग करू. हो, पण ते विकलं कुठे जाणार आहे, त्याचा अभ्यास केलाय का? हा मी बघितलं नेटवरती खूप चांगली मागणी आहे. नाही, नेटवरती नाही करून जमणार, आपल्याला प्रॅक्टिकली त्या कंपन्यांपर्यंत पोहोचावं लागेल, त्यांच्या डिमांड समजून घ्यावं लागतील, त्यांना कोणत्या क्वालिटीचा कांदा लागतो हे सगळं समजून घ्यावं लागेल आणि मग त्याचं step by step, step by step, step by step formula design करावं लागेल, तेव्हा तो बिझनेस यशस्वी होईल, राईट? आपल्याला बिझनेस सुरू करणं म्हणजे रॉ मटेरियल घेणं, मशिनरी घेणं, मार्केटिंग करणं एवढंच वाटतं. बिझनेसमध्ये खूप साऱ्या प्रॅक्टिसेस आहेत. आपले SOPs काय आहेत, आपले GMP काय आहेत, त्याचे स्टँडर्ड्स काय आहेत, नक्की ग्राहकांना हवंय काय, नक्की मार्केटमध्ये काय चालू आहे, या सगळ्या गोष्टी वन स्टॉप समजून घेता आल्या पाहिजेत. आम्ही Chawadiमध्ये बऱ्याच वेळा काय केलं की जेव्हा आम्ही प्रशिक्षण प्रोग्राम बनवतो किंवा एखादा ट्रेनिंग प्रोग्राम बनवतो त्यात या सगळ्या गोष्टी टाकलेल्या असतात, पण बरेच लोक काय करतात की फक्त मशिनरीच्याच व्हिडिओ बघतात, बाकीच्या व्हिडिओ त्यांना वाटतं हे काय महत्वाचं नाही, माइंडसेट काय महत्वाचं आहे, पहिले बिझनेस सुरू करू, माइंडसेट बिंडसेट एकदम छोटी गोष्ट आहे. आज माझा business manifestation program free of cost चालतो तुमच्यासाठी. माइंडसेट कसा असावा बिझनेसमॅनचा, येणाऱ्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या प्रॉब्लेमला कसं सॉर्ट केलं पाहिजे, याची लिंक मी या आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तो डेफिनेटली जॉईन करा. मॅनिफेस्टेशन प्रोग्राम हा फ्री आहे. जर तुमचं डिहायड्रेशन ठरलंय, तुम्हाला वाटतं की आम्हाला सर ट्रेनिंग प्रोग्राम ठीक आहे पण आम्हाला कुठेतरी सेटअप बघायचा होता, तर सेटअप बघून मशिनरी काय माहिती देतील का? मशिनरी बघितल्याने तुम्हाला खरंच हा बिझनेस चांगला आहे किंवा वाईट आहे वाटतं सांगेल, तो बिझनेसमॅन तुम्हाला सेम कॉम्पिटिशन गाईड करेल असं तुमची खात्री आहे? असेल तर व्हेरी गुड आहे, नसेल माझा एक्सपिरियन्स सांगतो खूप परिस्थिती खराब आहे. आपण काय केलंय, महिन्याभराचं एक ऑनलाईन सेशन ठेवलं. सो थेरॉटिकल सगळं, अर्थात ते थेरॉटिकल म्हणण्याचा अर्थ व्हिज्युअलायझेशन मॉड्यूलमध्ये सगळं शिकून घ्यायचं, त्यानंतर तुमची 1 ते 2 दिवसाची प्रॅक्टिकल व्हिजिट करायची, म्हणजे बेस पक्का होतो. युनिट व्हिजिटला गेल्यावरती मशिनरी सेटअप बघितल्यावर काय प्रश्न विचारायचे याची तयारी आम्ही करून घेतो. मग ग्राहकांना कसं अप्रोच करायचं, कंपनीपर्यंत कसं पोहोचायचं, तिथे गेल्यावर काय बोलायचं, आपल्या B2C प्रोडक्टचं मार्केटिंग कसं करायचं, एक्सपोर्टचं मार्केट कसं शोधायचं, प्रत्येक गोष्टी त्या कोर्समध्ये कव्हर आहेत. साधारणतः एक 9-10 हजार रुपये फी आहे. त्यानंतर आमचा BCP programme आहे. BCP प्रोग्राममध्ये आम्ही काय करतो, डिहायड्रेशनचे लोक भरपूर वेगवेगळे बिझनेसमॅन <clears throat> तुमचं स्पोर्ट्स कोचिंगसारखं कन्सल्टिंग करतो. 9-10 याची BCP प्रोग्रामची वर्षभराची फी 8,450 असते. स्पोर्ट्स कोचिंग प्रोग्राम आहे, कोर्ससोबत घेतला तर खूप रिझनेबल प्राईसमध्ये तुम्हाला हे सगळं मिळू शकेल. अर्थात हे आत्ता सांगतोय, कदाचित तुम्ही जेव्हा कॉल कराल, जेव्हा व्हिडिओ बघत असाल तेव्हा परिस्थिती वेगळी पण असेल. पण मग तिथे तुमच्या अगदी हाताला धरून तुमच्या बिझनेसमध्ये येणाऱ्या छोट्या छोट्या प्रॉब्लेम्समध्ये आम्ही तुमच्यासोबत असतो. समजा तुम्हाला तुमचं डिहायड्रेशन प्रोडक्टचं मार्केटिंग करायचं आहे, B2B और B2C, trade एक्सपर्टवर तुमचा ब्रँड रजिस्टर्ड करा. महिना 2-1 हजार रुपये खर्च आहे. त्यात EMI options आहेत, ॲन्युअल प्लॅन्स असतात, तिथे भरपूर सारा डिस्काउंट मिळतो. जर ते बजेट ठेवणार असाल तर फोन करा. कमिशनवरती आमच्याकडच्या कंपन्या काम करत नाहीत, म्हणजे ट्रेड एक्सपर्ट काम नाही करत. डिजिटल मार्केटिंग करायचं असेल, बोभाटा नावाची फर्म आहे जी तुम्हाला डिजिटल मार्केटिंगसाठी मदत करते. तर ट्रेड एक्सपर्ट आणि चावडी दोन्हीचा नंबर मी खाली आपला चावडीच्याच कॉल सेंटरला फोन केला, IVR आहे का? एक खूप महत्त्वाचं सांगतो, आपला चावडीचा जो कॉल सेंटरचा नंबर आहे 7272971971, कॉल सेंटर नंबरला फोन केला. एक नंबरला आम्ही सांगतो की बिझनेस आयडिया सिलेक्ट करायची असेल तर एक दाबा, 2, 3, 4 सगळे नंबर ऐकत जा. बिझनेस विषयी लागणाऱ्या इत्तमभूत सगळ्या गोष्टींची माहिती, कोणत्याही बिझनेसमध्ये लागणाऱ्या सगळ्या गोष्टींची माहिती. तुम्हाला लेबर्स पाहिजेत, आमच्याकडे मिळतात. तुम्हाला डिजिटल मार्केटिंग करायचं, आपल्याकडे होतं. तुम्हाला डीलर डिस्ट्रीब्युटर अपॉइंट करायचे, आपल्याकडे मिळतात. तुम्हाला मशिनरी हव्यात, तुम्हाला सप्लायर्स हवेत, तुम्हाला रॉ मटेरियल हवंय, सगळ्या गोष्टी मिळतात. नाही तुम्हाला बिझनेस जमला तर 9 नंबर लक्षात ठेवायचा, 72 72 971 971. शेवटी डायल केल्यावर कॉल सेंटर 9. तुम्हाला बिझनेस नाही करायला जमला, तुमच्या मशिनरी विकायलाची सुद्धा जाहिरात इथे आपल्या इथे करता येतं, जाहिरात करता येत. 2,500 रुपये आता सध्या चार्जेस आहेत. जेव्हा तुम्ही कॉल कराल तेव्हा काय कंडिशन मला माहीत नाही. सो कोणत्याही बिझनेस विषयी, फक्त डिहायड्रेशनच नाही, कोणत्याही बिझनेस विषयी एंड टू एंड आम्ही सपोर्ट करतो. ते आमचं कामच आहे, फुल कन्सल्टिंग करतो, राईट. आता महत्त्वाचं काय, जर डिहायड्रेशनला एंटर करणार असाल तर अभ्यास कशाचा करताल? पहिले मार्केट सर्वे करा, डिमांड आयडेंटिफाय करा, सप्लाय कुठून चालू आहे ते शोधा, गॅप किती आहे हे आयडेंटिफाय करा, याचे स्टॅटिस्टिकल आकडे कमीत कमी 50-100 लोकांपर्यंत पोहोचा. जर हे करू शकलात तरच या बिझनेसमध्ये एंटर करा. मशिनरी घेणे म्हणजे बिझनेस नाही, सेटअप लावणे म्हणजे बिझनेस नाही, आणि नुसतं एक्सपोर्टचं मोठं स्वप्न बघणे म्हणजे बिझनेस नाही. त्यासाठी पहिले बेस पक्का करावा लागेल आणि तो जर पक्का करण्याची तयारी असेल तर डेफिनेटली चावडी तुम्हाला सगळ्या प्रोसेसमध्ये प्रोफेशनली हेल्प करेल, right. So if you are interested, plan your business. Dehydration असो, अजून वेगवेगळा बिझनेस असो, आपल्या चॅनलवरती खूप सारे वेगवेगळे व्हिडिओ टाकलात, सगळ्या बघा, लाईनअप करा, मग स्वतःचा बिझनेस सुरू करा. आणि आता डेफिनेटली की जर चॅनलच्या व्हिडिओज किंवा हे सगळं आवडत असेल, आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. तुमचं काय मत आहे, अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओ बनवले पाहिजेत, मला कमेंट करून डेफिनेटली सांगा. असेच भेटत राहूयात, तोपर्यंत.